फक्त 72 तासामध्ये सरकार देणार तुम्हाला पीक नुकसान भरपाई. प्रधानमंत्री फसल विमा योजना क्लॅम. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही पीक विमा भरलेला असणं खूप जरुरी आहे. जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर तुझी पावती आहे ती जवळ ठेवा. मित्रांनो, पाऊस जास्त झाल्यामुळे तुमच्या पण पिकाचे असे नुकसान झाले असेल तर त्याचा ऑनलाईन अर्ज कसं करायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही पाहत आहे शेतकरी माझा जनतेचा राजा यूट्यूब चॅनल. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे. या ठिकाणी सर्च करा क्रॅप इन्शुरन्स. त्यानंतर ही जी ॲप्लिकेशन आहे ही तुम्हाला मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायची आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ओपन करा. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर चार ऑप्शन येतील. त्यामधला तुम्हाला जे आहे तिसरा जो ऑप्शन आहे तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर याच्यामधली पण तुम्हाला जे आहे क्रॉप लॉस हा तिसरा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर हा तुम्हाला पहिला क्रॉप लॉसचा ऑप्शन निवडायचा आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला जे तुम्ही विमा भरलं होता 2024मध्ये तेव्हा कोणता मोबाईल नंबर दिला होता तोच नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जस्ट सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर जे आहे असं फॉर्म ओपन होऊन जाईल. यानंतर तुम्हाला जे आहे सँक्शन करायला या ठिकाणी ऑप्शन येतील दोन. या ठिकाणी तुम्ही जे आहे वरच्या एक पर्यायावरती क्लिक करा, क्रॅपवरती. त्यानंतर या ठिकाणी एअर विचारलं गेलेलं आहे. या ठिकाणी जे एअर आहे तुम्ही या ठिकाणी लावून टाका. त्यानंतर या ठिकाणी तिसऱ्या ठिकाणी जे आहे योजना विचारली गेलेली आहे. आपली जी योजना आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, याच्यावर क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी जे आहे स्टेट जे आहे तुमचं सिलेक्ट करा, महाराष्ट्र. त्यानंतर एवढं झाल्यानंतर या ठिकाणी जे आहे सिलेक्टवर क्लिक करा. त्यानंतर नेक्स्ट पर्याय येतील. या ठिकाणी विचारलं गेलं आहे मित्रांनो की तुम्ही जे विमा भरला होता तो कोणत्या ठिकाणाहून भरला होता, CNC सेंटरवरून भरला होता की बँकमधून भरला होता, कसा भरला होता. तर मी या ठिकाणी जे आहे CSC सेंटरवरून भरला होता, त्यामुळे मी जे आहे CSC centre option निवडणार आहे. त्यानंतर या ठिकाणी विचारत आहे तुमच्याकडे ॲप्लिकेशन पॉलिसी नंबर आहे का, तर या ठिकाणी मी हो करणार आहे. त्यानंतर पावतीवरचा जो रिक्वेस्ट नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. रिक्वेस्ट नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी सिम्पल तुम्हाला डनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक पॉपअप येईल, तुम्हाला या ठिकाणी जे आहे त्याला टिक मार्क लावायचा आहे. त्याला जसं तुम्ही टिक मार्क लावताना या ठिकाणी जे आहे संपूर्ण तुमची डिटेल जे आहे या ठिकाणी जे आहे तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो तुमचं जे पीक आहे कोणतं ते पिकाचे नुकसान झाले आहे या ठिकाणी तुम्हाला जे आहे निवडायचं आहे. माझं जे आहे या ठिकाणी जे आहे कापसाचे नुकसान झालेले आहे, त्यामुळे मी जे आहे या ठिकाणी जे आहे कापसावरती क्लिक करतो. मित्रांनो, त्यानंतर या ठिकाणी दाखवलेलं आहे की तुमचं जे लॉस झालेलं आहे ते कशामुळे झालेलं आहे त्याचं रिझन या ठिकाणी जे आहे तुम्हाला टाकायचं आहे. तर माझं जे लॉस झालेलं आहे ते जे आहे पावसामुळे झालेलं आहे, त्याच्यामुळे जे मी जे आहे एक्सेस रेनफिल याच्यावरती क्लिक करतो.
त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जे आहे कोणत्या तारखेला तुमचं जे आहे कापूस असं झालं हे तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ते सांगत आहे की status of crop at the time of insurance. ते म्हणताय की तुमचं जे कापूस आहे आत्ता सध्या खाली झोपलेला आहे की तुम्ही कापून ठेवलेला आहे की काय, नेमकं त्याला काय सध्याची सिच्युएशन काय आहे ती तुम्हाला या ठिकाणी मांडायचं आहे. तर माझं जे कापूस आहे सध्या या ठिकाणी जे आहे उभा आहे, त्यामुळे जे मी उभा सिलेक्ट करतो, स्टँडिंग क्रॉप. मित्रांनो, या ठिकाणी विचारत आहे की export loss in the percentage, म्हणजे तुमचं जे पीक आहे ते किती टक्के लॉस झालेलं आहे. तर मी या ठिकाणी जे आहे माझं 90% जे आहे पीक या ठिकाणी लॉस झालेलं आहे. रेन मार्क तुम्ही या ठिकाणी टाकू शकता किंवा हे नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर जे आहे तुम्हाला जे या ठिकाणी एक फोटो अपलोड करावा लागेल. अपलोड डॉक्युमेंट यावरती तुम्हाला एक क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अलाव करा, अलाव करा. या ठिकाणी पिकाचा एक फोटो घेतला जाईल. त्यानंतर या ठिकाणी व्हिडिओ बी तुम्हाला अपलोड करावा लागेल. त्यानंतर तो व्हिडिओ पण या ठिकाणी तुम्हाला जे आहे अपलोड करून टाकायचा आहे. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो सिम्पल तुम्हाला या ठिकाणी जे आहे सबमिटवरती जे आहे क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट करताना या ठिकाणी आलेलं आहे thank you crop loss request successfully, ID number या ठिकाणी आलेला आहे, ते तुम्हाला या ठिकाणी जे आहे स्क्रीनशॉट मारून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी जानकारी. अशा शेताविषयी नवीन नवीन जानकारी पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.